उत्तरनगर जिल्ह्याची जीवनदायिनी असलेल्या भंडारदरा धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे भंडारदरा धरण उद्या रविवारी सकाळपर्यंत निम्मे भरण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आज शनिवारी सकाळी सात वाजता भंडारदरा धरण सत्तेचाळीस पूर्णांक सत्तावन्न टक्के इतकं भरलंय. गेल्या दोन दिवसांपासून भंडारदरा पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे भंडारदरा धरणात पाण्याची मोठ्या प्रमाणात आवक सुरू आहे. आज बारा तासात भंडारदरा धरणात एकशे एकोणतीस दशलक्ष घनफूट पाण्याची आवक झाली आहे. निळवंडे धरणाचा पाणीसाठाही वीस टक्क्यांवर पोहोचलाय, तर आढळा धरण ही सत्तेचाळीस पूर्णांक अडतीस टक्के भरलंय. भंडारदरा धरणाचा पाणीसाठा आज शनिवारी सायंकाळी पाच हजार दोनशे एक्कावन्न दशलक्ष घनफुटावर जाऊन पोहोचलाय. निळवंडे धरणाचा पाणीसाठा एक हजार सहाशे एकोणसाठ दशलक्ष घनफुटावर जाऊन पोहोचलाय, तर आढळा धरणाचा पाणीसाठा पाचशे सात दशलक्ष घनफुटावर जाऊन पोहोचलाय. भंडारदरा, घाटघर, पांजरे, रतनवाडी, वाकी या ठिकाणी मुसळधार पाऊस सुरू आहे. अकोले टाईम्ससाठी अमोल शिर्के, akole.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.